माझं नाव ओंकार उत्तम मदने, किन्हई. हा आमचा बैल चंद्रा दोय खांदे पळतो पब्लिकला, दोय खांदे पब्लिकला पळतो. आत्ता तर जेवढी त्याला बैल टाकली ती बैलच पुरले नाहीत. आम्ही तिरकवाडी फलटण मैदानात आता तिरकवाडी फलटण मैदानात 4 नंबर गटात गटपास झाला. तर त्याला बैलच पुरला नाही, दुई खांदी पब्लिक पळतो. आता आदतमध्ये 2 फायनल झालेत, बोर आणि किन्हई राहिला. आता मुंबईवरून आता आला आपल्याकडं घाटावर सांभाळा.
माझं नाव उत्तम नारायण मदने. आम्ही असाच बैल घेतला होता, पण बैल दुई खांदी पळतो. स्पीड बैलाला भरपूर आहे. आत्तापर्यंत त्याचे 2 गटपास झाले ती आज हे गटपास इथे झाला तिरकवाडीमध्ये, त्यामुळं आम्ही खुश आहे. असं त्यांना आपलं आम्हाला साथ द्यावी ही आमची इच्छा. दुई खांदी पळतो, खालनं त्याला लय स्पीड आहे. मध्ये आल्यानंतर डबल स्पीड लावतो तो, तोंडाला आल्यानंतर लय पळतो. त्याचा स्वभाव अतिशय गरीब आहे. आमच्या ते सगळे बायका पोरं सगळे सोडते त्याला, झुकते ती सगळे पाणी वगैरे सगळे खाद्यपिद्य सगळे बायका पोरं करते. ते कोणालाच मारत नाही, अजिबात बैल मारत नाही कोणालाच. त्याला भरपूर नॉलेज आहे. तसं सगळे आपली माणसं सगळे ओळखतो तो, सगळ्यांना ओळखतो तो जवळच्या माणसांना. आणि ते कसं आहे त्याचं असं आहे, एकदा तो झुपला की तो लय स्पीड लावतो. आणि तो सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांचा प्रिय बैल आहे. अख्ख्या आमच्या सगळ्या कोरेगाव तालुक्यात तिकडं चंद्रा म्हणलं की जेवढं तेवढं माणूस त्याच्याकडे येतं. या कोरेगावच्या मैदानात त्याला 4-5 पैर आलं तरी आम्ही म्हणलं नाही चंद्रा इकडे दिला आहे. आज अंगापूरला जाणार होता पण इकडं आला आहे. बैल दुई खांदी पळतो, चांगला बैल पळतो, स्पीड आहे बैलाला. आणि महत्त्वाचं म्हणजे बैल शहाणा बैल आहे, सगळ्यात शहाणा बैल. सुट्टीला ह्याला त्याला सगळ्याला शहाणा बैल आहे.